75/2025, दिनांक 29/8/2025 अधिमंडळाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेची नोटीस. सन्मान्य सभासद बंधू आणि भगिनींनो, आपले सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना लिमिटेड, अमृतनगर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर या संस्थेची सन 2024-2025 या वर्षाची अधिमंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा आज महाराष्ट्र राज्याचे नेते माननीय महसूल मंत्री व कारखान्याचे विद्यमान चेअरमन माननीय थोरात साहेब यांच्या अध्यक्षतेखाली खालील विषयांचा विचार विनिमय करण्यासाठी आयोजित केलेले आहे. सभेपुढे येणारे विषय. विषय क्रमांक 1, दिनांक 1/9/2024 रोजी झालेल्या सन 2023-2024 या वर्षाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेचा वृत्तांत वाचून कायम करणे. आपण देतो. साखरेच्या भाववाढीसाठी अनेक वेळा साखर कारखान्यांनी प्रयत्न केले, परंतु MSP 3100 रुपये आहे, ती 4000 रुपये करा असे अनेक वेळा विनंती करूनही केंद्र शासनाने त्यावर अद्याप निर्णय घेतलेला नाही. शेअर डिव्हिडंड, ज्या सभासदांचे व ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे शेअर भांडवल 15,000 रुपये इतके पूर्ण आहे, अशा सभासदांना प्रतिवर्षी दिवाळीला किमान 10% प्रमाणे डिव्हिडंड द्यावा. सभासदांना शेअर्सला आपण 30 किलो एका शेअर्सला साखर द्यायचं साहेबांनी जाहीर केलं आहे आणि तोच शेअर 15,000 रुपये ज्यांचा शेअर्स पूर्ण आहे त्यांना 30 किलो साखर मिळणार आहे, तोच तो डिव्हिडंड.
की श्रद्धांजलीचा ठराव आपण आणावा.
सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या अधिसभेच्या निमित्तानं प्रथमतः आलेल्या सर्व सभासदांचं स्वागत करतो आणि ह्या विभागाचे तुमचे आमचे सर्वांचे ज्येष्ठ सन्माननीय भाऊसाहेब थोरात व सौ मथुराताई थोरात यांना नमन करून मी त्या अहवाल सालातील दिवंगतांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. त्या माजी पंतप्रधान मनमोहन सिंग, उद्योगपती रतन टाटा, सामाजिक कार्यकर्त्या आणि आपल्याच परिवारातील कमलाताई पंडितराव थोरात, त्याचप्रमाणे माजी मंत्री मधुकरराव पिचड, माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण, माजी मुख्यमंत्री एस.एम. कृष्णा, माजी राज्यपाल सत्यपाल मलिक, माजी मुख्यमंत्री शिबू सोरेन, आपल्याच तशा अर्थानं परिवारातील नेताजी पाटील, माजी मंत्री अशोक पाटील डोणगावकर, कुलपती डॉक्टर दीपक जयंतराव टिळक, सुशीलादेवी शिवाजीराव पाटील निलंगेकर, ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ जयंत नारळीकर, माजी आमदार अरुण काका जगताप, अरण्य ऋषी मारुती चितमपल्ली, साहेबराव घाडगे पाटील, तबला वादक जाकीर हुसेन, ज्येष्ठ अभिनेते मनोज कुमार, त्याचप्रमाणे पाचोळकर सरे बोराडे, श्याम बेनेगल, माजी मंत्री बाबा सिद्दीकी, मीराताई फाल्गुनराव पटोले, अबप किसन महाराज.
लोकनेते नामदार थोरात साहेबांचा टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत सन्मान करूया. बाजीराव पाटील खेमनर साहेब यांचा सन्मान सत्कार आपण करावा. शेतकरी विकास मंडळाचे अध्यक्ष बाजीराव पाटील खेमनर, टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करणार आहोत. संपतराव गोडगे साहेब यांना विनंती करण्याचे माजी चेअरमन ओहोळ साहेब यांचा सन्मान सत्कार आपण करावा. रणजितसिंह देशमुख साहेब यांचा सन्मान सत्कार विलास गंगाधर शिंदे यांना विनंती आहे की नवनाथ आरगडे यांना विनंती आहे की आदरणीय लक्ष्मणरावजी कुटे साहेब यांचा सन्मान सत्कार आपण करावा. योगेशजी भालेराव यांना विनंती आहे गणपतरावजी सांगळे साहेब यांचा सन्मान सत्कार आपण करावा. तर विजय रहाणे यांना विनंती आहे. हसे साहेबांना विनंती आहे की आरबी शेठ रहाणे साहेब यांचा सन्मान सत्कार आपण करावा. विनोद हसे आणि दुबेताईंना विनंती आहे डॉक्टर जयश्रीताई थोरात यांचा सन्मान सत्कार आपण करावा. या ठिकाणी दोन नवीन तज्ज्ञ संचालकांची आज नियुक्ती झाली, त्यामध्ये बंडू नाना भाबड आणि तज्ज्ञ जयताईकडे जयताईकडे तज्ज्ञ संचालक म्हणून बंडू नाना भाबड चास आणि मदनजी आंबरे हिवरगाव आंबरे यांचा या ठिकाणी सन्मान सत्कार साहेबांच्या हस्ते होतो आहे. संपूर्ण महाराष्ट्रात.
बेस्ट कार्यकारी संचालक हे पदक पुरस्कार त्यांनी मिळवलेला आहे आणि म्हणून सन्मान सत्कार त्या साहेबांचा या ठिकाणी होतो आहे. उत्कृष्ट कार्यकारी संचालकाचा पुरस्कार राज्यभरातून उत्कृष्ट कार्यकारी संचालक.
सर्वत्र संपन्नता आलेली दिसते. संगमनेर तालुका एकेकाळी प्रचंड दुष्काळ, आता आपण बघतो की भंडारदरा धरण होतच. थोरात साहेबांनी, बाळासाहेब थोरात साहेबांनी त्यावेळेस आमदार झाल्यानंतर पहिला लढा देऊन काय मिळवलं असं तर 30% पाणी हे भंडारदऱ्याचं हे संगमनेर आणि अकोले तालुक्याला मिळते. त्याच्यानंतर आपण पाहिलं की त्यांनी निळवंडे धरण पूर्ण केलं. निळवंडे धरणाच्या माध्यमातून आपण बघतो की मी अनेक ठिकाणी पाहतो की जमिनी आता उकळल्यात बऱ्याच ठिकाणी. इतकं एक पाण्याची उपलब्धता, निळवंडे धरणाचं जवळजवळ 40% पाणी हे आपल्या संगमनेर तालुक्याला, एकट्या संगमनेर तालुक्याला आहे. एवढं प्रचंड मोठं काम गेल्या 58 वर्षामध्ये झालं. आदरणीय दादांनी खूप वेगवेगळी आंदोलनं केली. विजेचं आंदोलन असेल, त्याच्यानंतर वेगवेगळ्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या हितासाठी पाईपलाईनची चळवळ केली. त्या सगळ्या चळवळीतून आपल्या 58 वर्षामध्ये आज आपण अशा एका दैदिप्यमान अशा यशानंतर ते आज भेटत आहोत. आणि म्हणून ही सहकाराची शक्ती, सामर्थ्य कशाचं ते सहकाराचं, हे आदरणीय भाऊसाहेब थोरातांनी दादांनी ओळखलं होतं. आणि म्हणून तुम्ही पाहिलं असेल की त्यांनी ते आमदार झाले एकदा, परंतु त्यांना त्या राजकारणामध्ये फार रस वाटला नाही. त्यांना वाटलं की लोकांचं जीवन बदलणारं जर क्षेत्र कुठलं असेल तर ते सहकार क्षेत्र आहे. आणि मग पहा ना की केवळ तेवढंच नव्हतं, कारखाना काढला, शेतकऱ्याला त्याला जोडधंदा पाहिजे म्हणून दूध संघ या ठिकाणी रणजित सिंह देशमुख इथे आहेत दूध संघाचे चेअरमन, त्यांचंही आपण पाहिलं की प्रचंड अशा प्रगतीने दूध संघ प्रगती करत आहे. आणि म्हणून ही सगळी वाटचाल होत असताना एक मी नेहमी सांगतो की जोडधंदे निर्माण झाले, त्याच्यानंतर इंजिनिअरिंग कॉलेज.
एक चांगली गोष्ट झाली. संचालक मंडळ आम्ही निवडलं, सोपं नसतं हे लक्षात ठेवा. कुणी निवडलं तर 5-10 नाराज होणार असतात, पण कोणतीही नाराजी न दाखवता माघार घेणाऱ्यांचा आभार मानले पाहिजे. मला काय त्यांनी माघार घेतली. सगळ्यांनी अशी इच्छा व्यक्त केली की तुम्ही चेअरमन, आता चेअरमन व्हा. मग पांडू पाटलाची माझी जोड लागली. पांडू पाटलाची तब्येत तुम्हाला जरा बरी सुधारताना दिसला, आता थोडीशी बदल झालाय. तो व्हाईस चेअरमन म्हणून नाही बरं का, तर तो बदल असा आहे, गमतीदार आहे. तुम्हाला मुद्दाम सगळ्यांना सांग, पांडू पाटला त्यांना सांगितलं मी सांगणार आहे. त्यांची तब्येत बरी नव्हती. मग एका डॉक्टरकडे जायचे, त्याच्या गोळ्या लिहून घ्यायचे, तो पुढा बरोबर घरी न्यायचा. 4 दिवसांनी बरं वाटलं की दुसरा डॉक्टरचा सल्ला घ्यायचे, ते काहीतरी गोळ्या द्यायचे, ते घ्यायचं. नंतर तिसरा डॉक्टर, चौथा डॉक्टर, सगळ्या गोळ्या, मग कोणती वाटेल ती घ्यायची. साखरेचं इंजेक्शन, त्याला काय कोणतं इंजेक्शन म्हणतात? इन्सुलिन. अजून मला माहित नाही बरं का.
नशीब असतं परमेश्वराची. ते इंजेक्शन वाटलं का त्याला काय इंजेक्शन घ्यायची, स्वतःच घ्यायची. असं करता करता तब्येत एवढी खराब केली त्यांनी. आणि म्हटलं पहिलं मुंबईला चला बरं. मुंबईला गेले, डॉक्टरांपुढे ते गोळ्यांचा ढीग घातला, इंजेक्शन ठेवले, त्या डॉक्टर असे उचलले असे लुटून टाकले, सगळं बंद करून टाकलं. आता फक्त 4 गोळ्या दिल्या. तुम्ही सगळ्यांनी याच्याकरता लक्ष द्यायचंय की आपण आरोग्याची काळजी घेत असताना कशी चुकीच्या पद्धतीने बऱ्याच वेळा वागत असतो, याचं उदाहरण आहे बरं का ते. सकाळची गोळी संध्याकाळी, संध्याकाळची गोळी दुसऱ्या दिवशी दुपारी, काय कार्यक्रम काय कळायलाच तयार नाही, चालली तब्येत खराब होत. त्या डॉक्टर असं सरकून टाकलं, आता ते इन्सुलिन बंद केलं, फक्त 4 गोळ्यावर कार्यक्रम चालला, त्यांनी टणटणीत फिरायला लागला. तेव्हा ह्या सगळ्या मुद्दाम तुम्हाला सांगतो कमी, त्याच्यामुळं मात्र आपण थोडस ब्रेक पर्यंत पोहोचतो. पण मी परत परत सांगतो, प्रत्येकाचा ऊस खरंय शोभत नाही बरं का. 90 टन हेक्टरी 90 टन हे बिलकुल शोभणारी गोष्ट आपल्याला. हेक्टरी ऐवजी एकरी 100 टन ऊस हे आपलं ध्येय असलं पाहिजे. तसं जर वागले आणि स्वतःचा ऊस स्वतः तुम्ही निर्माण करून द्या, महाराष्ट्रातला एक नंबरचा भाव आपला राहील याची ग्वाही तुम्हाला देतो. फक्त ऊस स्वतः मात्र टनेज वाढवा. आहे ती पाणी, आहे ती जमीन, आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला असलं स्वतःचा ऊस हे सगळ्यात मोठं ध्येय आपलं आहे. कारण हे रॉ मटेरियल हे असलं तर सगळं पुढे होणार आहे, हे विसरून आपल्याला काही चालणार नाही. आणि म्हणून माझी या बाबतीतली आग्रहाची विनंती आपल्या सगळ्यांना की आपल्याला पर एकर टनेज वाढवणं ते 100 टना जाणं, या सगळ्यांचं अभिनंदन मी करतो. ही मंडळी आहे, होत नाही असं नाही, केलं तर होतं हे दाखवणारे यांचा सत्कार आपण करतो. कार्यक्रम संपला, आपली मिटिंग संपल्यावर करतो, तुम्ही उठून जाता, खरं बसलं पाहिजे त्यांच्या सत्काराला, त्यांच्या कष्टाला, त्यांच्या कुटुंबासह केलेल्या कामाला त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. का होऊ शकतं, होत नाही कसं होऊ शकतं, फक्त आपण ते करण्याची गरज असते. म्हणून आपल्या सगळ्यांना मी जर चेअरमन झाल्यानंतर पहिल्या मिटिंग घेतल्या की काही करा पण ऊसाचं टनेज आपलं एकरी वाढलं पाहिजे, त्याकरता काम करा. एक विषयाची चर्चा आपण कायम करत असतो, त्याच्यामध्ये मुद्दाम पुन्हाही सांगतो मी की सगळाच ऊस जर सहाव्यात करायला लागलो आपण आणि म्हणायला लागलो की ऊस मात्र आपले उशिरा जातात उशिरा जातात, सहाव्यातच सगळे आपल्याकडेच असते की आडसाली एवढ्या मोठ्या प्रमाणावर आपण करतो, कुठंच नाही अशी परिस्थिती. आपल्याला त्याचं शेड्यूल केलं पाहिजे, ते पाळलं पाहिजे. त्या शेड्यूल प्रमाणे जर आपण गेलो तर आपल्याला खूप चांगली मदत होऊ शकते. परंतु सगळ्यांनी सहाव्यात लागवड हा जो कार्यक्रम आहे तो कमी करून आता बराच प्रयत्न आपण केलेला आहे त्या पद्धतीने जाण्याचा. पुढच्या काळात आणखी सहकार्य करा, आपल्याला त्याचा फायदा निश्चितपणे मिळेल. त्याचा सहाव्यात ऊस लागवड केली, दुसऱ्या सहाव्यामध्ये तो लगेच 12 महिन्याचा 13वा महिना चालू झालेला असतो त्याचा, नंतर 14, 15, 16, 17 महिन्याचा तो झालेलाच असतो कारखाना चालू होता.
हे सगळं होतं. परंतु आपल्या सगळ्यांना या काही दिवसामध्ये हे सगळे बदल अत्यंत चांगल्या रीतीने करायचे. मी आपल्या सगळ्यांना सांगितलं, सगळ्यात महत्वाचा प्रश्न, आता मी बारकावे जात नाही, कार्यकारी संचालकांनी काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्यांचं अभिनंदन आहे. महाराष्ट्रातल्या साखर कारखानदारीतला एक नंबरचं नाव त्यांना MD म्हणून मिळाला पुरस्कार राज्य पातळीचा साखर संघाचा आणि व्यवसायाचा. तेव्हा हे सहज सहज म्हणून नाही द्यायचे, बाळासाहेब थोरातांचे देऊन टाका असं नाही. ते माणसं पाहणारे असतात बरं का, लक्षात ठेवा. माणसं कोणतरी परत चर्चा होत असते की बरोबर दिला का नाही दिला, योग्य दिला का नाही दिला. त्यांचं कौतुक आहे. काम करावं लागेल सगळ्यांना, सगळ्या अधिकारी वर्गाला खूप काम करावं लागेल, कर्मचाऱ्यांना काम करावं लागेल. हे टिकवायचं आपल्याला, पुढे न्यायचं. आपल्या सगळ्यांना महत्वाचा जर विषय कोणता होता, पाणी हा विषय महत्वाचा. माननीय डॉक्टर सुधीरजी तांबे यांनी खूप महत्वाचा विषय सांगितला. काय केलं आपण? एक वेळ अशी होती की आपला कारखाना उभा केला त्यावेळेस ऊसच नव्हता. महाराणावरचा कारखाना, जिथं गवताची गाडी उभं राहत नाही तिथं तुम्ही कारखाना करायला निघाले असं म्हणणारे काही लोक होते. अशा वेळेस आभार मानले पाहिजे माननीय डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांचे, की त्यांनी आपल्या पाठीशी उभे राहिले या कारखान्याला लायसन देण्याकरता. आभार मानावे लागतील आपल्या सगळ्यांना यशवंतराव चव्हाण साहेबांचे, त्यांनी आपल्याला पाठिंबा दिला, मदत केली. आभार मानावे लागतील आपल्याला वसंतराव नाईक साहेबांचे, ते मुख्यमंत्री झाले होते, जी गरज पडेल तिथं ते मदत करत होते. आभार मानावे लागतील वसंतदादा पाटलांचे, की ते सुद्धा जिथं गरज पडेल तिथं मागं उभं राहणार. अशी जी माणसं होती तेव्हाच सगळ्यांनाच कॉलेज वसंतदादांमुळेच मिळाले, हे काही नाकारता येत नाही. पण फोटो लावणारे आपणच आहे बरं का. यशवंतराव चव्हाणांचे उपकार काही कमी नाही आहेत, पण तिथे यशवंतराव चव्हाण साहेबांचा आपण मुद्दाम पुतळा आपण केला, त्यांनी आपल्या जीवनामध्ये काहीतरी केलंय. आपल्या काही मंडळींची इच्छा होती की व्हिक्टोरिया क्रॉस नामदेवराव जाधवांचा कुठेतरी आपलं स्मारक व्हावा, आपला कारखाना पुढाकार घेऊन जागा आपण त्यांच्याकरता उपलब्ध करून देणार त्या सैनिकांकरता, माजी सैनिकांकरता. ज्यांनी काहीतरी केलंय आपल्याकरता त्याचे उपकार जाणणं हे महत्वाचं आहे. आणि ह्या पद्धतीनं हा कारखाना 800 टनी कारखाना, तो जुनी मशिनरी, पण ती जुनी असली तरी तिला नाव दादांनी दिलं होतं, भाऊसाहेबांनी. नाव काय दिलं होतं? लक्ष्मी, बरोबर ना? भाग्यलक्ष्मी नाव दिलं होतं. अरे ती भाग्यलक्ष्मीच ठरली ना, ती चांगली चालली. नंतर 1250 टनाचा कारखाना आला, परत नंतर आपण 2000 टनाचा आला, 3500 टनाचा आपल्या झाला, त्यानंतर आपण हा नवा उभा केला, चढत्या कमानीनं सगळं झालं. परंतु याकरता लागणारा ऊस ही सगळ्यात महत्वाची गरज होती आणि त्याकरता पाणी. दादा भाऊसाहेब हे चेअरमन होते जिल्हा बँकेचे, MEC बँकेचे चेअरमन होते. सगळ्यात जास्त लक्ष या पद्धतीने दिलं त्यांनी की आपल्याला पाणी कसं शेतकऱ्याला देता येईल, दूर दूरपर्यंत पाईपलाईन आणून पाण्याचं क्षेत्र वाढवलं आपण. संघर्ष मोठा झाला, पाणी आपल्याला उचलायची परवानगी नाही, हे पाणी चोर आहे असं म्हटलं जात होतं. अशी वेळ आली होती त्यावेळेस संघर्ष चालू होता. त्या संघर्षामध्ये मी आमदार झालो. त्यावेळेस वेळ अशी आली होती की तुमच्या स्टार्टर आणि मोटरी तोडण्याकरता SRP फिरत होती. तुम्हाला आता विसरले आपण सगळेजण, विसरून चाललो आपण. बरोबर आहे, बरोबर, आभारी तुझा. अरे त्यावेळेस SRP आले, स्टार्टर तोडले. हे रहीमपूर पासून सुरुवात झाली होती, जोरव्याकडे SRP आलता. SRP सगळे वरपर्यंत फिरायला लागले होते. सगळे शेतकरी दांडके घेऊन उभे राहिले, SRP सुद्धा परत गेले. तुम्हाला माहिती त्यावेळेस कोण राज्यमंत्री होते मी सांगत नाही, ते काही सांगायची गरज नाही. कोण पाठवत होतं SRP, कोण स्टार्टर तोडायला, मीटर तोडायला आणि कनेक्शन तोडायला निघाले होते सांगत नाही. परंतु आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की तुमचं हित कोण पाहतं, अहित कोण पाहतं, याचा विचार तर आपल्या मनामध्ये असला पाहिजे. आणि हे सगळं कष्टाने संघर्षातून 30% पाणी आपण मिळालं. मला शरदचंद्रजी पवार साहेबांचे आभार मानले पाहिजे की ते मुख्यमंत्री झाले आणि हे प्रश्न आपले सुटत गेले. पिचड साहेबांना आम्ही मिटिंगा होत असायच्या, गरम मिटिंगा होत असायच्या अनेक वेळेस, परंतु आम्ही त्या मिटिंगा केल्या, लढलो, तीर्थरूप भाऊसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम केलं. 30% पाणी या दोन्ही तालुक्याला मिळालं, कनेक्शन कायम झाले तुमचे. निळवंड स्वप्न होतं, काही जण म्हणायचे अरे निळवंड होणार नाही. एक तर असं म्हटलं होतं की अरे वांजोटीला पोरग होईल पण निळवंड होणार नाही असं म्हणणारे होते. तुम्हाला माहिती नाही कोण होते हे माहिती घ्या तुम्ही. वांजोटीला पोरग होईल पण निळवंड होणार नाही असं म्हणणारे होते. म्हाळादेवी करा म्हणणारे होते, कारण म्हाळादेवी केली असतं तर या उंचीवरून पाणी गेलं नसतं, हे तुम्हाला लक्षात घ्या. म्हाळादेवी खाली होती. तीर्थदानी चिंचोली गुरवची परिषद घेतली. कॉम्रेड दत्ता देशमुख त्यांचा अभ्यास पाटबंधारे खात्याचा चांगला होता. देऊस्कर आणि दांडेकर यांच्या नेतृत्वाखालची समिती ही त्यावेळेस रामरावजी आदिक हे पाटबंधारे खात्याचे मंत्री होते, त्यांनी नेमली आणि मग ते निळवंड्याची जागा उंच ठिकाणी गेली म्हणून पाट कमीत कमी इथून तर गेला. पण सगळं आम्ही विसरतो. कुणी केलं याचं मनात ठेवीत नाही, पुढच्या पिढीला इतिहास माहित नाही, मोबाईलवर काय येतं त्याच्यावर आपल्या डोके फिरून जातात. अरे आज हे क्षेत्र आहे, पण आता हा पाट निळवंड्याचा पाट वाहत आणि आपल्याला दिसतोय. पाटाचं पाणी इतकं पाणी की ज्या गावांना फेब्रुवारी पासून टँकर पाठवावं लागत होते तिथं पाणी उपळलेलं दाखवतं. खांजापूरवाले बसले असतील ना रे, आले कोणी लक्षात? खांजापूर आले कोणी? जाखोरी उपळली, निमगाव टीव्ही उपळलं.
काय काय केलं म्हणतील, उपाडलं असं म्हणतील ना उलट. आता काय सांग, अरे कोणी मदत केली त्या निळवंडे धरणाला मला सांगा. ज्यावेळेस पुनर्वसनाचे प्रश्न आले, आपल्या तुमच्या जमिनी जाऊ दिल्या नाही. मी दिली जमीन, पण कोणाची जमीन जाऊ दिली नाही. तुमच्या पुनर्वासात शेरा सुद्धा काढून टाकला आपण आणि सरकारी जमिनीवर सगळं पुनर्वसन आपण केलं. आम्ही त्यावेळेस काही मंडळीला म्हणत होतो पूर्वेकडच्या की आम्हाला काही थोडी जमीन काढून द्या, तुमची शेजारी आहे. कुणी पुढे आलं नाही. प्रश्न असा आला होता की बाळकृष्ण पाटील दातीरांना विनंती केली मी. शेवटचा प्रश्न होता, 5-50 एकर पाहिजेच होती, नाही तर धरण चालू होत नव्हतं. बाळकृष्ण पाटील दातीरांना मी म्हटलं की बाळकृष्ण पाटील आपल्याला एक धरण चालू झालं. असं महाराष्ट्रामध्ये देश निमगाव पागापासून आपण काही जमीन दिली, धांदरगाव खुर्दला दिली, चिखलीला दिली, आपल्या याला खराडीला दिली, बरोबर आहे, सांगवीला दिली. या जमिनी सरकारी होत्या, पण कधी कधी थोडे आपले आपण तिथं राष्ट्रीय उत्पन्न वाढवीत होतो, थोडी जमीन कसत होतो, पण त्या मोकळ्या करून गेल्या. जाखुरी हे सगळ्या सगळ्या गावांनी, खराडीला तर आता तो सोसायटीचा चेअरमन म्हणजे सदस्य आज रामदास पाटील आले नाही का, इतक्या सांभाळतात त्यांना सगळ्यांना. कधी कधी अडचणी झाल्या, ताण झाला सगळ्या, परंतु ते शेवटी कोण होते? शेतकरी होते, आपले होते. त्यांना सांभाळण्याचं काम आपण केलं. पण असं उदाहरण दुसरं दिसत नाही. आता काही मात्र जलदूत व्हायला निघालेत, काहीच केलं नाही त्या जलदूत. अरे मुलांच्या नोकऱ्यांची तर अशी अवस्था आहे की आम्ही ठरवलं होतं की प्रत्येक कारखान्यांना 15-15 मुलं घ्यायची, प्रत्येक कारखान्यांना 15-15 मुलं घ्यायची. आपण 30 घेतले, अगस्ती कारखान्याने घेतले. आपण त्यांची चांगली, जेव्हा ते 8वी 9वी 10वी शिकले होते प्रकल्पग्रस्तांचे मुलं, त्यांना आपण ITI केलं आणि कारखान्यात चांगल्या जागेवर उभं केलं, सन्मान दिला आपण त्यांना, कोणा खाली पाहायची वेळ येऊ दिली नाही. काही लोकांनी ज्या दिवशी पाठवले त्या दिवशीच त्यांना धुवायला लावलं, फरशा पुसायला लावल्या, पोरं जे पळाले परत पाठीमागे. कुणी कुणी लक्षात घेतं की कुणी उभं केलं, कुणी मदत केली, कुणी पाणी आणलं, सगळं कधीतरी आपण विसरून जातो, आपल्याला माहितीच नाही असं वाटतं. जेव्हा हा इतिहास संघर्षाचा इतिहास आहे, कष्टाचा इतिहास आहे, खूप मेहनतीतून हे सगळं घडवलेलं आहे. हे टिकवायचं असेल तर इतिहासही लक्षात ठेवावा लागेल, हे लक्षात ठेवा. नाही तर काही लोक असे टपलेले की हे कसं बिघडवता येईल, कसं मोडता येईल याच्याकरता टपलेले लोक आहेत. मी इथं भोजापूरच्या चारीचं उदाहरण देतो. भोजापूरची जी चारी आहे, पाणी आलं पाणी आलं, मोठे कार्यक्रम झाले, एवढे मोठे कार्यक्रम का बस हे घोषणा बिषणा काय भाषण, जोरदार भाषण, आपोआप आले का रे 5-7 महिन्यामध्ये भोजापूरचीच पाणी आलं का ते.
78ला रोजगार हमी चेअरमन ज्यावेळेस आमदार झाले त्यावेळेस काम केलं. नंतर आपण कारखान्याच्या माध्यमातून आपण सरकारला म्हटलं की आम्हाला निधी द्या. सरकार म्हटलं दोन कारखान्यांचं कार्यक्षेत्र आहे, त्यावेळेस कॉमन झोन होता, प्रवरेचं तुमचं तर संगमनेरचं, तुम्ही दोघांनी मिळून खर्च करा. त्यांनी तर पाहिलं सुद्धा नाही ढुंकून, खासदार होते ते. आपण त्यावेळेस 80 लाख रुपये खर्च केले आणि ती खोदून काढली सगळी चाली. नंतर मी मंत्री झालो जलसंधारणचा, मी त्याच्यावर पैसे टाकले, तिथं आणखी व्यवस्थित केलं. पुन्हा एकदा शंकरराव गडाख हे मंत्री झाले जलसंधारण, त्यांच्यावर पैसे आणले, ती चारी पूर्ण करून टाकली. प्रश्न फक्त पाऊस पुन्हा चांगला भरपूर होण्याचा होता. सुदैवानं यावर्षी मे महिन्यातच पाऊस पडला आणि मग ते चारीला पाणी आलं, कारण तिकडं बी पाणी झालं. सिन्नर तालुक्याची काळजी आपलीच माणसं आहे, त्यांची काळजी घ्यावं लागते होती, ही काळजी घ्यावं लागत होती. आणि पाणी खाली गेलं. अरे पण केलं आम्ही, पाणी गेलं एवढं खरंय, पण केलं आम्ही केलं होतं, सगळं काम आम्ही केलेलं आहे, लक्षात ठेवा. आत्मविश्वासानं मी सांगतो. कसलं क्रेडिट घेता तुम्ही? खोट्या नाट्या गोष्टीचं क्रेडिट घेता, आयत्या पिठावर आगट्या ओढता. 35 वर्ष तुमच्या खासदार तुम्ही खडा तरी उचलला का? आता भाषण करता येऊन हे हे तुम्ही, मी जाणीवपूर्वक बोलतोय आणि हे मी माझ्याकरता बोलत नाही, तुमच्याकरता बोलतोय, लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्ही तुमच्या भवितव्याकरता बोलतोय, पुढच्या पिढ्यांच्या भवितव्याकरता बोलतोय. कधी कधी भान गेल्यासारखी परिस्थिती आपली होत असते. अरे खूप गोष्टी सांगण्यासारख्या, पण सगळं सांगायचं पाण्याचा विषय म्हणून बोलतो मी. 150 कोटीचे रस्ते मी मंजूर करून ठेवले होते, खड्यांचे हे बंद केले, त्यांच्या खोटे दाटे दंड टाकले, काय रस्ते बंद करून टाकले. आणि आता तर परत रस्ते, आता 40 कोटीचे रस्ते गेले म्हणे पैसे, इकडे तिकडे नाही गेले, जवळपासच गेले असते. हे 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 चाललेलं आहे, सध्या चाललेलं हे ही परिस्थिती आहे. किती आता चिंचोली गुरवला पाणी किती आहे रे, देवकवठेला पाणी किती आहे? आता काही मंडळी म्हणले हा पण ती पाट जरा वरून घ्यायला होता पोटा, काँग्रेसच्या पोटापोटानं. अरे त्याला लेव्हल असती बाबा. तुम्ही म्हटलं म्हणून मी तरी हे बा एक वाक्य माझं लक्षात ठेवा, तरी मी म्हटलं की जे वंचित राहील त्याला शेत तळ्याला मी वर्षातून 3दा भरून देईल आणि त्यांना सुद्धा हिरवं करील, हे माझा शब्द होता. जे आपलं सावरगाव पाटला जे मॉडेल आहे आपलं, इथं हरिभाऊ आला नसेल कदाचित फाफळे, सावरगाव तळचं ते मॉडेल मी पाहिलं होतं दिंडोरी तालुक्यामध्ये पिंपळगाव नारे नावाचं गाव आहे, तिथं ते नियोजन ते पाहिलं होतं. ते त्या हरिश्चंद्रला फपळ्याला पाठवलं, त्यांना अभ्यास केला, तोच आता सगळीकडे ते सूत्र सांगतो कसं करायचं. मी सांगितलं की ह्या सगळ्या याला वर पाणी आपण देऊ, कोणताही भाग वंचित राहणार नाही. आम्ही अशी तयारी केली की या पाटावरून नान्नजला आणि तिथे वरून पाणी तिकडे नान्नज काढायचं, तिकडे काढायचं, सगळ्यांचे शेततळे त्या पट्ट्यातले भरून द्यायचे. 3 योजना आपण मंजूर करून ठेवल्या, 3 योजना अशा करणार आहे. त्या योजना कुणी कॅन्सल केल्या, रद्द केल्या, थांबवल्या, हे मुद्दाम तपासून पहा. हे भाषण करायला येणारे उलटा कार्यक्रम तुमचा करीत असं हे लक्षात ठेवा. असा प्रश्न विचारला गेला ना तर उत्तर तुम्ही दिलं पाहिजे असं माझं मत आहे. 40 वर्षामध्ये विश्रांती न घेणारा एकही दिवस मी आमदार होतो तर 40 वर्ष एक असं म्हणू शकत नाही कोणी काही एक दिवस काही नाही केलं. फार एखाद्या दिवशी परदेशात गेलो तरी सकाळपासून काम पहिलं मी फोनवर पाहायचो की काय चाललंय, आणि म्हणून हे सगळं उभं राहिलं. या सगळ्या याच्यामध्ये 40 वर्षात काय केलं, 40 वर्षात काय केलं, आणि हे सगळं उभं राहिलं. हा तालुका फुलला, कौतुक केलं जातं संपूर्ण देशामध्ये. आणि पराभव झाल्यावर सुद्धा देशात चर्चा चालली. अजून दिल्लीवाले फोन करतायत कसं काय झालं. दिल्लीतून काल फोन होते मला की नाही काही तर चुकतंय, तुम्ही तपासा. राज ठाकरे सारखा नेता आपलं नाव घेऊन एवढ्या लाखोच्या सभेत आणि चॅनल चालू असताना काय म्हटलं, हे कसं झालं म्हटलं का नाही, ऐकलं का तुम्ही? हे कसं झालं तुम्हालाच माहिती. परंतु हे होणं याच्यातून आणखी काय परिणाम, तेव्हा 2 वर्षामध्ये असा काळ आमचा आपला गेलाय की ज्यावेळी सरकार बदलल्यानंतर सुडाला पेटल्यासारखी माणसं वागत होती. किती तरी आपण अँटिसिपेटरी बेल, म्हणजे तुरुंगात जायची पाळी येऊ नये म्हणून बेल घेणं हे किती केलं त्यावेळेस ते आहेत, पण आता सुद्धा तेच चाललंय. आज चाललेलं आहे ते. आज सुद्धा खोट्या मोठ्या केसेस केल्या जात आहेत. काय घुलेवाडीचं घडलं, काय केलं होतं, कोणती चूक केली होती घुलेवाडीच्या सीताराम राऊत तुम्ही आहे का नाही, आले का नाही, त्याला बोलवतो ना. काय कारण होतं त्यांना अँटिसिपेटरी बेल घेण्याकरता 10-15 दिवस कुठे जावं लागलं, अँटिसिपेटरी बेल घेतले होते आले लोकांमध्ये, एकदा तुरुंगात डांबून त्याचा छळ केला असता. अशी कोणती चूक केली होती? आपण दाखवून दिलं ते गाडीचं, समजा गाडीचं दाखवलं नसतं, त्याच्यात काय झालं की आम्हाला कळालं, एक जण म्हटलं अहो ही गाडी फुटेल गाडी तर आमच्या जवळ 4-5 दिवसापूर्वीच येऊन लावली होती. मग चक्र फिरायला लागले, सापडलं इथं 10 तारखेला चालून लावली होती रात्रीची त्या बाबांनी गाडी फुटलेली. नंतर गाडी फुटली, हे सुरू झालं. काय धक्काबुक्की तरी काय बाबाला कडून त्यांच्या सन्मानाला धक्का लावला होता. आता बाबा महाराज म्हणावा अशी स्थिती नाहीये.
काय होतं, खोट्या केसेस, 307च्या केसेस, 307 याचा अर्थ जीवे मारण्याचा प्रयत्न करणं, त्यांचे व्यक्तिगत वाद, ते वाद इकडे घालायचे, आपल्यावर लोटायचं चाललंय. परवा एक गोष्ट झाली.